नमस्कार. सूर्याप्रमाणे तेज असणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे चमकणाऱ्या माझे मित्रमैत्रिणींनो व चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन वर्ग, मी स्नेहा सावंत, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. मित्रांनो, आपल्या भारतात खूप मोठी समस्या उभी राहिली आहे आणि ती समस्याच आज माझा महत्त्वाचा मुद्दा बनून राहिली आहे. ती समस्या किंवा एक चिंतेचा प्रश्न म्हणजेच आपल्या भारतात वाढत चाललेली व्यसनाधीनता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की नशा एक साधारण प्रश्न आहे? नाही, मुळीच नाही. हा एक संघर्ष आहे ज्याला आपल्याला समाजात सर्वांगीण वाढवायचा आहे. हा एक प्रयत्न आहे जो आपल्या सर्वांना करायचा आहे. कारण मित्रांनो, आपल्या भारताची सध्याची परिस्थिती जर तुम्ही बघितली तर नशामुक्ती करण्यासाठी आपण अनेक ठिकाणी वेगवेगळ्या जाहिराती लावतो. आता तुम्हीच मला सांगा मित्रांनो, याची काय गरज आहे हो? मला तरी वाटतं की या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्याला आपले मन आपल्या ताब्यात ठेवायला पाहिजे. कारण जर आपले मन आपल्या ताब्यात असेल तर कोणत्याच नशामुक्ती केंद्राची गरज आपल्याला भासणार नाही. म्हणून स्वामी विवेकानंद सुद्धा म्हणतात, अग्निज्योती ज्याच्या उजाळामुळे शिकार असतात, अग्निज्योती ज्याच्या उजाळामुळे शिकार असतात, ती व्यक्ती, ती लोक, ती माणसं कायम दुखी असतात, कायम दुखी असतात. म्हणून नशामुक्तीच्या या संघर्षात आपल्याला अग्निज्योतीचा उजाळा पसरवायचा आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला तर माहितच असेल की नशामुक्ती ही एक अशी समस्या आहे की यावर चर्चा करून काही होऊ शकतं का हो? नाही होऊ शकत. तर हे सरकारला कळायला हवं की यावर चर्चा करून काही होऊ शकत नाही, तर नव्या दृष्टिकोनातून विचार करण्याची आज आपल्या भारताला जास्त गरज आहे, जास्त आवश्यकता आहे आणि हे सरकारला कळायला हवं असं मला वाटतं. कारण जर प्रत्येक नागरिकाला आपला भारत देश हा नशामुक्त, व्यसनमुक्त करायचा असेल तर प्रत्येक नागरिकाने एक छोटंसं स्वप्न आपल्या उराशी बाळगायला हवं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ते कोणतं स्वप्न आहे? ते स्वप्न म्हणजे रोकनी होगी नशे की आदत, सबको आगे है आना. रोकनी होगी नशे की आदत, सबको आगे है आना. नशा है एक बहुत बुरी लत, नशा है एक बहुत बुरी लत, हमें नशा मुक्त भारत है बनाना, हमें नशा मुक्त भारत है बनाना. मित्रांनो, आता जर आपण आपल्या घरापासून सुरुवात केली, जर घरातूनच बघितलं तर पालक आपल्या मुलाला दुकानातून सिगारेट आणायला लावतात. हेच पालक एक दिवस ती सिगारेट पेटूनही आणायला लावतात, पण सुरुवातीला ती सिगारेट पेटून आणताना त्याच्याकडून विझली जाते. मी काय म्हणते नीट लक्ष देताय ना? पालक आपल्या मुलाला दुकानातून सिगारेट आणायला लावतात, हेच पालक पुन्हा ती सिगारेट पेटूनही आणायला लावतात, परंतु पहिल्यांदा ती सिगारेट पेटून आणताना त्याच्याकडून विझली जाते. नंतर त्या मुलाच्या लक्षात येतं की अरे एक झुरका घेतला की ही सिगारेट पेटती राहते, अरे एक झुरका घेतला की ही सिगारेट पेटती राहते, मग केवळ सिगारेट विझू नये म्हणून हा मुलगा एक झुरका घेतो आणि मग काय, हा एकच झुरका त्याच्या आयुष्यात अंधार करून निघून जातो. किती आश्चर्याची गोष्ट आहे ना? मग जर हाच युवक व्यसनाधीन असेल तर आपल्या भारताचे भविष्यही दिशाहीन असेल की काय, असा प्रश्न माझ्या मनाला पडतो. म्हणून व्यसनमुक्ती ही आपल्या काळाची गरज आहे. म्हणून मला असं वाटतं की सरकारने या सर्व गोष्टींकडे जास्त लक्ष ठेवणे गरजेचे आहे, जास्त लक्ष दिलं पाहिजे. पण आजकालचं सरकार या गोष्टींवर विचार करत नाही. या गोष्टींवर विचार न करता आजकालचं सरकार एक पक्ष दुसऱ्या पक्षाच्या, दुसऱ्या पक्ष तिसऱ्या पक्षाच्या कशा खानाखुणाव्या काढेल यात आजचं सरकार मग्न झालं आहे. आणि ही आज आपल्या भारताची सत्य परिस्थिती आहे मित्रांनो. म्हणून मला माझ्या भाषणातून एकच गोष्ट सरकारला आवर्जून सांगावीशी वाटते की जर आपल्या भारताला नशामुक्त बनवायचा असेल तर मला एवढंच कळतं की पहिल्यांदा सिगारेट, दारू, माव्याच्या पुडा, गुटखा ही सर्व उत्पादने आधी बंद करा. ही सर्व उत्पादने बंद करून जी व्यसनी लोक आहेत त्यांना आपल्या आवडीनुसार कामे द्या, योजना राबवा आणि त्यांच्या जीवनात काहीतरी बदल करा. तेव्हा कुठे आपला भारत देश नशामुक्त बनू शकेल. म्हणून मी जाता जाता एवढंच बोलू इच्छिते, कोई नशा के लिए लड़ता है तो कोई नशा कर कर के मरता है, कोई नशा के लिए लड़ता है तो कोई नशा कर कर के मरता है. नशा तो वो चीज है, नशा तो वो चीज है जो परिवार के परिवार को भी बर्बाद कर देता है, परिवार के परिवार को भी बर्बाद कर देता है. मी जाता जाता दोन शब्द माझे संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.